नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही चवळी पीक बघताय. निश्चितच ही आपली या ठिकाणी अंकुर सीडची केतकी आहे. ते या केतकी व्हरायटीला हा जो सफेद वाण आहे, या सफेद वाणामध्ये तुम्ही बघत असाल की फ्लावरिंग स्टेज चांगल्या पद्धतीने वाढली पाहिजे, त्याचबरोबर लांबी सुद्धा वाढली पाहिजे आणि शायनिंग चकाकी सुद्धा वाढली पाहिजे. विशेष म्हणजे फुलधारणा, फळधारणा आणि सेटिंग हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी महत्त्वाचा जो स्प्रे आहे तो मी आज आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे की जेणेकरून जे चवळी उत्पादक शेतकरी आहेत त्याच्यासाठी हा खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये सफेद चवळी असेल किंवा हिरवी चवळी असेल, त्यासाठी हा स्प्रे करत असताना या ठिकाणी आपल्याला सकाळी सकाळी मॉर्निंग आवर्सला एक 7:30-8 वाजता या ठिकाणी तुम्ही स्प्रे करून घ्या. तर फवारणी करत असताना या ठिकाणी कॅल्शियम बोरॉन खूप जाणं गरजेचं आहे. कॅल्शियम बोरॉन साधारणपणे 1.5 ते 2 ग्राम प्रति लिटर, त्याचबरोबर टाटा रॅलीचं टाटा बहार 3 ml प्रति लिटर आणि या ठिकाणी तिसरं न्यूट्रिशन वापरायचं आपल्याला या ठिकाणी 11-36-24 ICL कंपनीचे जे ग्रेड आहे साधारणपणे 3 ते 5 ग्राम प्रति लिटर. याप्रमाणे हे 3 in 1 combination आहे. हा स्प्रे आपल्याला या ठिकाणी मॉर्निंग आवर्सला करून घ्यायचा की जेणेकरून फुलं वाढतील, शायनिंग चकाकी पण वाढेल, फुटवा पण निघेल आणि सेटिंग सुद्धा पूर्णपणे होईल. त्याचबरोबर ह्या कॉम्बिनेशनला करत असताना या ठिकाणी तुम्हाला आधीमध्ये कुठे ना कुठेतरी आळीचा प्रादुर्भाव जाणवत असेल तर निश्चित आळीसाठी प्रोक्लाम अर्धा ग्राम प्रति लिटर याप्रमाणे स्प्रे करायचे. बुरशीनाशक म्हणून या ठिकाणी आपल्याला तांबेराचा जास्त प्रमाणामध्ये प्रादुर्भाव जाणवत असतो तर या ठिकाणी आपल्याला स्वाधीन टोबॅकोनाझोल प्लस सल्फर, अर्थात या ठिकाणी सुमिटोमो केमिकलचं किंवा एक्सेल क्रॉप केअरचं स्वाधीन म्हणून मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहे. निश्चितच हे ॲप्लिकेशन सर्व शेतकरी बांधवांनी करा, निश्चितच त्याचा फायदा आपल्याला हा होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. आणि हो मित्रांनो, अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.